नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवतोय शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये मी राई घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी घालते जिरा, त्यानंतर मी यामध्ये घालते कढीपत्ता, नंतर आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. कांदा व्यवस्थित लाल झाला की मी यामध्ये घालते आलं लसूणची पेस्ट. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे बघा, आता याच्यामध्ये मी घातलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते थोडासा किचन किंग मसाला. याला सगळ्यांना आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते धने पावडर, जिरा पावडर, थोडासा गरम मसाला, हळद, सर्व मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते लाल तिखट. हे सर्व आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि शेवगा तर आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे. हे बघा, सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते शेवग्याच्या शेंगा ज्या मी कापून ठेवलेल्या आहेत आणि त्यामध्ये मी बटाटासुद्धा घेतलेला आहे. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी घालणार आहे पाणी. मी कोणत्याही जास्ती मसाल्यांचं वाटण वगैरे केलेलं नाही आहे, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. हे बघा, व्यवस्थित पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. याला मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाले. आता यामध्ये चवीनुसार आपण टाकणार आहोत मीठ आणि हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता याच्यावरती मी झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घेते. हे बघा, 10 मिनिटांनंतर आपली भाजी तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.